अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील मौजे चिंचोली या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये श्री दत्त महाराज, अनुसया माता, संत बाळगीर महाराज, गुरुवर्य जयगीर उर्फ पांडुगीर महाराज व गणपती मूर्ती स्थापना या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे संयोजक
श्री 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 एकशे आठ महंत समगिरी गुरु जयगिरी महाराज, श्री संत अवधूतगिरी गुरु जयगिरी महाराज, श्री संत दत्तगिरी गुरु आनंदगिरी महाराज, श्री संत निरंजनगिरी गुरु समगिरी महाराज व शिष्य मंडळीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
तर या कार्यक्रमाचे विनीत समस्त गावकरी मंडळी चिंचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे असून या ठिकाणी अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. या ठिकाणी गावचे बरेचसे भक्त आहेत. त्यानंतर या ठिकाणी समगीरगिरी महाराज आहेत. आपण सर्वांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय सांगणार सर मग याविषयी?
आज चिंचोली येथील सीएम न्यूज पोहोचल्यामुळं गावाच्या वतीनं आमच्यात आपलं स्वागत. आज आमच्या चिंचोली येथील आज मूर्ती स्थापना अठ्ठावीस तारखेला, सत्तावीस तारखेला सवाखंडीची महापूजा, एकवीसला चालू झालेला आहे कार्यक्रम आणि भव्यदिव्य कार्यक्रम आमच्या स्वरूपात आहे आणि भव्यदिव्य चालणार आहे. आणि आमचे गुरुवर्य समगीर महाराज यायचं मार्गदर्शनाखाली आम्ही चिंचोली गाव आम्ही चालत आहोत. यांचा आशीर्वाद आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की असेच गुरुमायनं आमच्यावर लक्ष द्यावं आणि आम्ही इथून भव्यदिव्य कार्यक्रम करीत राहू. धन्यवाद.
या ठिकाणी चिंचोली परिसरामध्ये अतिशय उत्साहात या ठिकाणी श्री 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 एकशे आठ महंत समगीरगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत श्री श्री एकशे आठ महंत समगीरगिरी जयगीरगिरी महाराज देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार या कार्यक्रमाविषयी?
सद्गुरु महाराज की जय. आज श्री दत्त मठ संस्थान चिंचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या मठसंस्थान मठसंस्थानामध्ये दत्त महाराजाची मूर्ती स्थापना, श्री संत बाळगिरी महाराजाची, अनुसया मातेची व गुरुमूर्ती जयगिरीजी महाराज व गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना होणार आहे व त्यांचा कळससुद्धा होणार आहे. तरी त्या निमित्ताने आपण चिंचोली मठसंस्थान येथे एकवीस तारखेपासून एकवीस ते अठ्ठावीसपर्यंत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व त्या कार्यक्रमाला एकशे अठ्ठावीस एका एका तीन तीन तासाला पाऱ्याला माणसं लावलेली आहेत. माणसं म्हणजे भक्त मंडळी येत आहेत आणि तीन तीन तासाला एकशे अठ्ठावीस म्हणता भरपूर भक्त येत आहेत. या प्रकारे आपल्या चिंचोली या गावात, चिंचोली हे गाव म्हणजे काही लई मोठं नाही भक्त हो, आणि ह्या भक्तांना भरपूर परिश्रम करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि भव्य दिव्य मंदिराचं काम झालेलं आहे. अशा या लहान छोट्याशा गावामध्ये या भक्तांना दत्त महाराजाचा आशीर्वाद राहो, अशाच प्रकारे असे कार्यक्रम करो अशी सर्वांना आशीर्वाद मी देतो. आणि सर्व भक्तमंडळी अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे की तीन तीन तासाला एकशे अठ्ठावीस पारा आणि सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन, तीन ते सहा, संध्याकाळी सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्रिकाळ पूजा करण्यात आलेली आहे. त्रिकाळ म्हणजे सकाळी सहा ते नऊ, दुपारी बारा ते तीन आणि संध्याकाळी सहा ते नऊ अशा प्रकारे महापूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. व आणि अष्टपारासुद्धा आमचा सर्व गावातील महिला मंडळाने, पुरुष मंडळीने अष्टपारा म्हणजे चोवीस तासाचा पारा असते. एका जागी ठिकाणावर एका पोत्यावर सहा सारखं म्हणजे सहा ते सकाळी सहा ते सकाळी दुसऱ्या सहा म्हणजे चोवीस तासाचा पारा असते. त्या सुद्धा पाऱ्याचं काल नियोजन होतं आणि काल झालेलं आहे. व श्री महंत मधुसूदनजी भारती महंत महाराज माहूरगड यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री संत बाळगिरीजी महाराज, श्री संत वैरागी महाराज, श्री संत जयगिरीजी महाराज, श्री संत आनंदगिरीजी महाराज यांच्या सर्व सर्व साधू संतांच्या आशीर्वादामुळे हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे. सर्व भक्तांना सूचना आहे, इतरे या परिसरातील सर्व भक्त मंडळीने या या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि व दत्त व आपल्याला तीन ते सहाचा म्हणजे बाळक्रीडा पारायण पोथी आहे व गुरुमूर्ती जयगिरी महाराज यांच्या चरित्राचं पारायणसुद्धा सकाळी सहा ते नऊ या प वेळामध्ये होत आहे.
रक्तदान शिबिर
अशा प्रकारे आपल्या आणि त्या ज्या आपल्या अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला आपल्या शिबिर रक्तदान शिबिर जिजाऊ ब्लड बँक च्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
च्या वतीनं च्या वतीने
कोणता?
रक्तदान रक्तदान महादान.
रक्तदानाचा. तरी बी सर्व आपल्या रक्तदान, अन्नदान, वस्त्रदान, कन्यादान अशा प्रकारे दान हा अशा गुरु महाराजाच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भक्तो, सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. परिसरातील सर्व भक्तांना सूचना आहे व आणि सत्तावीस तारखेला येणारी उद्याची जे सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस तारखेला संध्याकाळी ठीक स तीन वाजता दुपारी महापूजेला सुरुवात होणार आहे. तरी सर्व परिसरातील भक्तांनी या महापूजेचा लाभ घ्यावा व पहाटे काकडा आरती होणार आहे. अठ्ठावीस तारखेला सकाळी पहाटे काकडा आरती होणार आणि अठ्ठावीस तारखेला आठ वाजता गावातील प्रमुख रस्त्याने मिरवणूक निघणार आहे. सर्व मूर्त्यांची कळसाची मिरवणूक होणार आहे आणि इथं विधी होम कार्यक्रम होणार आहे, म्हणजे ब्राह्मणाच्या हस्ते विधीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अशा प्रकारे आणि बारा वाजून बारा म्हणजे सव्वा बारा वाजता आपला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कोणता? या ब्राह्मणाचा विधीचा. नंतर त्यानंतर कळसाचा स्थाप मूर्ती स्थापना व कळस स्थापना होणार आहे. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी. अन्नदान भंडारा चोवीस तास चालू आहे. चोवीस तास म्हणजे तीन तीन तासाला भक्तमंडळी बाहेरगावचे येतात आणि त्या भक्तांना प्रसाद अस राहावा लागते. त्यासाठी आम्ही सर्व भाविक भक्तांनी गावागाव गावामध्ये एका एका भक्तानं घेतलेला आहे भंडारा, काही दहावीस जगामध्ये घेतलेला भंडारा आहे, काही काही भक्तांना घेतलेला आहे भक्तो. यासाठी सर्वांना नम्रतेची सूचना आहे.
मॅडमाच्या माध्यमातून मॅडम याच्या माध्यमातून मीडियाचे.
सर्व या मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे, कृपया करून आपण सर्वांनी आपण या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. कारण की असा हा भव्य दिव्य कार्यक्रम असा पुन्हा होणार नाही, म्हणजे पुनरपी येणे नाही पुनरपी जाणे नाही. यासाठी भक्तो हा कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. अशी सर्व परिसरातील व त्या दिवशी आपल्याला अठ्ठावीस तारखेला बारा वाजून सव्वा बारा वाजता कळसाची व मूर्ती स्थापनेची स्थापना होणार. त्यानंतर लगेच प्रसाद महाप्रसाद तर चालूच आहे. सकाळी सहा वाजता अठ्ठावीस तारखेला सुद्धा प्रसाद चालू होणार राहणार आहे, इळभर राहणार आहे. आणि हा का मूर्ती स्थापना कळस स्थापना झाल्याच्या नंतर पूर्ण कार्यक्रमाची सांगता होणार आहे. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी अशी सर्व भक्त मंडळींना सूचना. तरी आपण सर्वांनी आपण सूचनेचं पालन करा, कारण की साधू संत मंडळी महंत मंडळी आपल्या गावामध्ये चिंचोली या गावामध्ये भरपूर येणार आहे. यांची सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना सूचना. मूर्ती स्थापना श्री संत देवगिरीजी महाराज कापशी गुंफा यांच्या हस्ते होणार आहे व कळस स्थापना श्री महंत वासुदेव भारती महंत महाराज माहूरगड यांच्या हस्ते होणार आहे कळस स्थापना. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी सर्व भाविक भक्तांना सर्वांना सूचना करतो. सर्वांनी सूचनेचं पालन असावं, सर्वांनी यावं. सद्गुरू महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या म्हणीप्रमाणे चिंचोली गाव जरी लहान असलं तरी या लहानशा गावामध्ये या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातून म्हणजे वीस ते पंचवीस किलोमीटरपासून या ठिकाणी भाविक आज सकाळीपासून चोवीस तास या ठिकाणी येत आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे श्री दत्त मंदिर चिंचोली या ठिकाणी ह्या कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आताच या ठिकाणी महाराजांनी या ठिकाणी सर्वांना सांगितलेलं आहे, यांचं पालन करून आपण देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहाल. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, माता की, माता की, माता की, आज की आनंद की, आज की आनंद की. देवावतार.
पावली घ्या सर्वजण, पावली.